नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23/8/2024चे कांदा बाजारभाव पाहूया. सोलापूर व कोल्हापूर तसेच बाहेर राज्यातील हैद्राबाद येथील कुठे मिळाला कांद्याला 50 रुपये किलो दर. तसेच पाहूया सोलापूर येथे आवक जी आलती ते आज 19,298 क्विंटलची आवक आलती. किमान दर जो आहे तो 10 रुपये किलो आणि कमाल दर जो आहे तो 50 रुपये किलो आणि सर्वसाधारण दर जो आहे तो 39 रुपये किलो. आज सोलापूर येथे 300 ते 400 रुपये क्विंटल मागे सुधारणा झाली आहे. तसेच कोल्हापूर येथे आज आवक जी आलती ती 4699 क्विंटलची आवक आलती. किमान दर जो होता तो 15 रुपये किलोपर्यंत होता. कमाल दर जो होता तो 45 रुपये किलोपर्यंत होता आणि सर्वसाधारण दर जो होता तो 32 रुपये किलोपर्यंत होता. तसेच बाहेर राज्यातील हैद्राबाद येथील पाहूया. आज हैद्राबाद येथील अहमदनगर येथून 11 कांदा गाड्याची आवक होती आणि तिथे मोठा जो माल आहे तो एक अर्ध वक्कल ते 47 रुपये किलोपासून तर 51 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळाला आणि जो मीडियम माल जो आहे तो 44 रुपयापासून तर 48 रुपये किलोपर्यंत विकला आणि जो गोल्टी आहे तो 42 रुपयापासून तर 45 रुपये किलोपर्यंत विकले आणि जो चोपडा माल आहे तो 28 रुपये किलोपासून तर 33 रुपये किलोपर्यंत आज हैदराबादमध्ये विकला आहे. हैद्राबाद येथे आज 200 ते 300 रुपये कांदा दरामध्ये सुधारणा झाली आहे. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.